तर मित्रांनो, आज माघी गणेश चतुर्थी आहे. तर माघी गणेश चतुर्थीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ त्याच्यावरच आहे. तर आमच्या गावामध्ये दयारामदादांच्या इथे गणेश चतुर्थी चालू आहे. श्रीमती तारामतीताई इंदुलकर प्रतिष्ठान रत्नागिरी या ट्रस्टच्या वतीने सन दोन हजार चोवीसपासून तिरवडे तर्फे सौंदळ माळवाडी जांभवडे फाटा येथे श्री दयारामदादा हरिराव इंदुलकर यांच्या प्रेरणेतून त्यांचे बंधू आणि परिवार त्यांच्या खाजगी गणपती मंदिरात माघी जयंती उत्सव साजरा करतात. तर मित्रांनो, पंचक्रोशीतील आणि राज्यभरातील गणेश भक्त या दिवशी मोठ्या संख्येने गणपती बाप्पाचं दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घेतात. काही गणेश भक्तांनी नवसाची प्रचिती पण अनुभवलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
आणि सर्व मांसाहारी आहात, क्षत्रिय आहात, मग ते मांसाहार करतात. पण नुसतं मांसाहार केला म्हणजे आपण ते पाप होतं का नाही.
मित्रांनो, ही बघा, ही अप्रतिम मूर्ती बसवली आहे.
तर आपण एखाद्याला वाईट बोललो, रागानं बोललो की जे शब्द आहेत ते पण शस्त्र आहे, बरोबर ना?
ही बघा, सुंदर मूर्ती बसवली आहे बघा.
मग ती हिंसा होते. मग अशा हिंसेतून आपल्या या मंगल कर्मापुरता टाळूया.
तिरवडे तर्फे सौंदळ येथे आहे, माळवाडी या गावात.
आपल्या त्या पारिशुद्ध वेळी आपण त्यात शुद्ध असावं म्हणून आपण आपल्या
मित्रांनो, हे दयाराम दादांचे बंधू केशवराव इंदुलकर आणि सुभाषराव इंदुलकर. दयाराम दादा बाहेरगावी आहेत. आणि इकडे महाप्रसादाची तयारी चालू आहे बघा. सुभाष भाऊने जेवणाचा कार्यक्रम घेतला आहे. कॅटरस वगैरे आणलेत त्याने. तर कंटिन्यू राहा मित्रांनो. हे बघा, हां, आणि इकडे पूजा चालू आहे.
सहित माघी गणेश जयंती निमित्त गणपतीसाठी आणि सर्वांच्या सकल कामना सिद्धीसाठी आपण या ठिकाणी गणहोम करत आहोत.
संदीप काका पूजा सांगतायत. तर
असा आपण संकल्प केला तर त्यामुळे उत्तम जे काय असेल ते प्राप्त होऊ दे, जे वाईट आहे त्याचं निराकरण होऊ दे, अशा प्रकारे आपण इथे संकल्प.
इकडे पूजा चालू आहे.
एक आमदार त्याच्याबरोबर ते बॉडीगार्ड किंवा असं तसं इथे मुख्य देवता नऊ त्यांचे संरक्षक बॉडीगार्ड असे ते.
हे आमचे दिनेश भाई आलेले आहेत पुण्यावरून.
त्यानंतर दिशांच्या आठ देवता, आपल्या आठ दिशा, त्यांच्या आठ.
आणि इकडे भाविकांसाठी चहा नाश्त्यासाठी सोय केलेली आहे. बसण्यासाठी खुर्च्या वगैरे ठेवलेल्या आहेत. मंडप बनवला आहे इकडे बाहेर एका बाजूला. हे बघा मित्रांनो, दयाराम दादा अमेरिकेला आहेत. त्यांचे दोन भाऊ आलेले आहेत आणि त्यांनी कार्यक्रम हा यंदा केलेला आहे. नाही तर यंदा दयाराम दादा असतातच, पण ह्या वेळा कामानिमित्त ते बाहेरगावी आहेत.
आता सर्वांनी फक्त या ठिकाणी यायचं. इथे तुम्ही हळद कुंकू व्हायचं, तुम्ही फुल अक्षता व्हायच्या, इथे पण तसंच करायचं. आणि सर्वांनी नमस्कार करा आणि मग आरतीला चला. लगेचच आरती होणार आहे, तर हे सर्व मंडळींनी आरतीला यायचं आहे.
आत्तींना माहिती नाही मी हा यूट्यूबवर व्हिडिओ टाकणार आहे, म्हणून म्हणते दादांना व्हिडिओ पाठवतोस काय. मित्रांनो, आता थोड्याच वेळात आरतीचा कार्यक्रम, आरतीला सुरुवात होईल. लोक जमा होत आहे आरतीसाठी.
हृदयारविंदे भवं भवामी सहितं नमामि. मंगलमूर्ती गणपती बाप्पा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे नुरवे पुरवे प्रेम कृपादयाचे सर्वांगी सुंदर उनिशेंदुराचे मुक्ताबळाचे जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पुरती जय देव जय देव रत्नाकवतु गरुडा परी संकटाशी झुंजण्याला हात दे मजला दहा मी जिथे जाईन तेथे प्रेम दृष्टीने पहा. स्वैर वेगे जीवनाचा धावतो रथ सारखा संयमाचा पथही माझा लोचनांना पारखा. कमी अधिक झाला असेल, उणं झालं असेल तर ते बरोबरीत घेऊन आज या ठिकाणी सर्वांवरती कृपा आशीर्वाद ठेवा. सर्वांना उत्तम सद्बुद्धी, सद्वासना, सदप्रेम, सदसुख ठेवून सर्वांवरती कृपेचा वरदहस्त ठेवा. या ठिकाणापासून देशाविदेशापासून इथपर्यंत सर्वांच्या हातापायकडे सांभाळ करून घेऊन सर्वांना जे जे उत्तम ते ते प्राप्त करून द्या, जे जे वाईट त्याचा निराकरण करा. आरोग्याच्या तक्रारी असतील, काही रोगव्याधी असतील, शारीरिक पीडा असतील तर त्या सर्व पीडांचा परिहार परिहार करा. इतर कोणत्याही प्रकारचा बाधा असेल त्यांचं निरसन करून आपण बुद्धीच्या देवता सर्वांना उत्तम अशी सद्बुद्धी देऊन सर्वांवरती कृपा आशीर्वाद ठेवा आणि अशीच सेवा परिपूर्ण करून घेऊन सर्वांवरती कृपा ठेवा आणि सर्वांचं कल्याण करा, मंगल करा आणि भलं करा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मित्रांनो, आरतीचा कार्यक्रम झाला आहे आणि आता थोड्याच वेळात महाप्रसादाचा कार्यक्रम होणार.
अरे आवाज रेकॉर्ड हा इकडे आम्हाला पण.
मित्रांनो, लाईन लागले दर्शनासाठी. तर मित्रांनो, शेवटचा कार्यक्रम महाप्रसाद. तर महाप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे बघा मित्रांनो. जवळजवळ पाचशेच्या पुढे माणसं होते महाप्रसादाला. गर्दी खूप आहे, लाईन आहे बाजूला. हे बघा मित्रांनो. हो आत्या, जेवलात तुम्ही? आत्या पण सर्व ग्रामस्थ जेवलेत की नाही काळजी घेत आहेत. महाप्रसाद चालू आहे. हम्म. मेन सीन काय आला मित्रांनो, बाजूलाच ना मधमाशांचं पोळ आहे. ते कोणाला माहिती नाही, बाजूच्याच झाडावर होतं, कोणाला माहिती नव्हतं. आणि खाली जेवणाचा कार्यक्रम चालू होता. मोठं पोळ आहे.
हम्म.